Balasaheb Thackeray आपला दवाखाना ही Mumbai महानगरपालिका आणि मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या महायुती सरकारची नवीन आरोग्य योजना आहे. याच माध्यमातून Kalina चर्च, हनुमान मंदिर, सांताक्रूज परिसरात हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray आपल्या दवाखान्याचे भूमिपूजन शिवसेना शिंदे गटाचे Kalina विधानसभा प्रमुख Dashrat Sakpal यांच्या हस्ते करण्यात आले.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय Eknath Shinde साहेबांच्या आशीर्वादाने आज प्रभाग क्रमांक 90 मध्ये बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray आपला दवाखाना या अनुषंगाने त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. आता इथे परिसर बोललं तर आपला कुंची कुर्वे समाज, शास्त्रीनगर, डोंगर या परिसरातील खूप लोकांना त्याचा फायदा होणार आहे. आता पावसाळ्याच्या दृष्टिकोनाने खूप रोगराई या तब्येतीत खूप हे होते, तर त्या अनुषंगाने हा आपला दवाखाना ओपन झाल्यावर त्याचा खूप लोकांना फायदा होईल. आजच ह्याचं भूमिपूजन आपण केलेलं आहे, उद्यापासूनच काम चालू होईल. एक महिन्यातच सर्व ते होऊन जाईल. आणि
मी या वॉर्डमधला शिवसेना शाखा प्रमुख गणेश अण्णा रेड्डी आणि आपले विभाग प्रमुख आमदार मंगेश कुडाळकर साहेब आणि आपले Kalina विधानसभा प्रमुख आपले Dashrat Sakpal साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज हिंदू सम्राट Balasaheb Thackeray दवाखाना आपला दवाखाना चे काम आज भूमिपूजन करून आज हे केलेलं आहे आणि लवकरात लवकर एक महिन्याच्या आतमध्ये ते दवाखान्याचे पूर्ण स्थानिक लोकांना लाभ घेण्यात येणार. आणि तर स्थानिक लोकांना बघण्यात आलं तर कमीत कमी लाखोच्या जास्तीच लोकसंख्या जास्त आहे इथं, तर त्यांना इथं जवळपास कुठेही दवाखाना नाही आहेत. तर इथं काही झालं म्हणजे कोणाचं ॲक्सिडेंट झालं या कोणी आजारी झालं, कोणी हे झालं तर कमीत कमी Kalina मार्केट या सांताक्रूजपर्यंत तिथं जावं लागतं आणि सगळीकडे इथं प्रायव्हेट दवाखान्याचा कोणाला मुफ्तमध्ये काही इलाज होत नाही, काहीच नाही. तर जास्तीत जास्त म्हणजे आपल्या स्थानिक लोकांना आणि लोकसंख्येला काय चांगल्या पद्धतीने ना हे होईल. आणि आपले विभाग प्रमुख आपले आमदार मंगेश कुडाळकर साहेब आणि आपल्या Kalina विधानसभा प्रमुख Dashrat Sakpal साहेब यांच्या नेतृत्वाखाली चांगल्या पद्धतीने काम होतं आहे. तर यांचं खूप खूप अभिमान हे करतो, धन्यवाद करतो.
इथलं लोकसंख्या कमीत कमी नाही तर नाही 8 ते 9 हजार आहे कुंचीकुर्वे समाजाचे. आणखीन वेगवेगळ्या ठिकाणी शास्त्रीनगर, आणखी डोंगर हे सर्व पकडून समजा कमीत कमी आणखीन 10,000, एकत्रित समजा 20,000पर्यंत आहे. आणखी याच्यात सर्वात मेन कार्य करणारे आपले लाडके कार्यसम्राट मंगेश कुडाळकर साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली आणखीन साहेबांच्या प्रयत्नाने हे सर्व झालेलं आहे इथं. आता याचा लाभ लोकांना भेटतील.
ते आपल्या दवाखान्याचं आज उद्घाटन झालेलं आहे. ते सगळ्यांसाठी चांगला लाभ आहे, महिलांसाठी, पुरुषांसाठी, बाळांसाठी. आणि लाडकी बहीण योजना पण साहेबांनी आणली महिलांसाठी, त्यांचे खूप खूप आभार. लाडक्या बहिणीसाठी पण सगळ्या महिलांनी लाभ घेतलेला आहे. तसंच या हॉस्पिटलचा पण सगळ्या महिला लाभ घेतील, सगळे मुलं बाळं सगळ्यांना, म्हणजे लांब जायची गरज नाही आहे. आपला 10 रुपयाचा केस पेपर काढला म्हणजे त्याच्यामध्ये सगळी सुविधा भेटेल.
ह्या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्रयत्नातून आपल्या दवाखान्याची निर्मिती झाली आहे. त्या आपल्या दवाखान्याच्या बऱ्याचशा शाखा ओपन केल्या आहेत किंवा बरेचसे हॉस्पिटल तिथे खोलले गेलेले आहेत. त्या सर्वांचा फायदा सर्व जे तळागाळातली लोकं आहेत, जे झोपडपट्टीत राहतात, ज्यांना आरोग्याच्या सुविधा लवकर मिळत नाही, त्यांना त्या तिथे पोहोचवण्याचं काम आपले सर्वांचे लाडके मुख्यमंत्री श्री Eknath Shinde साहेब यांनी केलं आहे. तसंच आता ह्या दवाखान्याचं भूमिपूजन आपले सर्वांचे लाडके विधानसभा विभाग प्रमुख श्री Dashrat Sakpal साहेब यांच्या हस्ते झालेले, त्याचा आम्हाला सर्वांना खूप आनंद आहे. याचा सर्वांनाही लाभ होईल.
यावेळी Kalina शिवसेना उपविभाग प्रमुख सुखदेव माने, शाखा प्रमुख गणेशांना रेड्डी, अजय जाधव, नितेश गोवाळकर, लता रामटेके, वर्षा थोरात, हर्ष खंडागळे, दुर्गणा कुचवी कोरवे तसेच Kalina विधानसभेतील सर्व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.